नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपली majhi ladaki bahin yojana आली, त्याच्यानंतर महिला स्टार्टअप्स योजना आहेत, त्यानंतर मुलींसाठी भरपूर अशा योजना आहेत. त्याचसोबत ही एक योजना आहे, ती म्हणजे काय की राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजेच गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. हा 8 जुलैचा GR आहे मित्रांनो, म्हणजेच 2-3 दिवसापूर्वीचा हा GR आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये प्रस्तावना जर पाहिली मित्रांनो, तर या प्रस्तावनामध्ये आपण बघू शकतो की माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी 2024-25च्या अर्थसंकल्पात पिंक ई रिक्षा 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, हा म्हणजे थोडक्यात हेतू आहे की आपल्या महिलांना स्वतःच्या पायावर उभे करणे. यामध्ये शासन निर्णय काय झाला आहे तर राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीसाठी चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई, विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक ई रिक्षा ही योजना राज्यात लागू करण्यास शासन मान्यता देत आहे. या योजनेनुसार 10,000 लाभार्थी संख्येची निश्चित करण्यात आली आहे. यामध्ये मुंबई उपनगर 1400 आहेत, ठाण्यामध्ये 1000 आहेत, पुण्यामध्ये 1400 आहेत, नाशिकमध्ये 700, नागपूरमध्ये 1400, कल्याणमध्ये 400, अहमदनगरमध्ये 400, नवी मुंबईमध्ये 500, पिंपरीमध्ये 300, अमरावतीमध्ये 300, चिंचवडमध्ये 300, पनवेलमध्ये 300, छत्रपती संभाजीनगर 400, डोंबिवलीमध्ये 400, त्याच्यानंतर वसई विरार 400, कोल्हापूर 200 आणि सोलापूर 200 अशा प्रकारे जवळजवळ 10,000 ज्या रिक्षा आहेत त्या मिळणार आहेत. यामध्ये योजनेचा उद्देश काय मित्रांनो, तर राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळावी. याचं स्वरूप काय मित्रांनो, तर या योजनेअंतर्गत महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी खालीलप्रमाणे अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामध्ये जी ई रिक्षा आहे याच्या किमतीमध्ये सर्व करांच्या म्हणजे GST, registration, road tax etcetera जो काय समावेश असेल. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे नागरी सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, राष्ट्रीयकृत बँक, अन्वय असलेल्या खाजगी बँकेकडून ई रिक्षा किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो थोडक्यात जर आपण ई रिक्षा 1 लाख रुपयाची असेल तर तुम्हाला जवळजवळ 70,000 रुपये अनुदान मिळू शकते असं आपण म्हणायला काही हरकत नाही आहे मित्रांनो.
राज्य शासनाच्या 20% आर्थिक भार उचलेल आणि योजनेचे लाभार्थी महिला, मुली यांच्यावर 10% आर्थिक भार असेल. म्हणजे मित्रांनो, जर 1 लाखाची रिक्षा असेल आपण म्हणू शकतो, तर त्यातले 70,000 तुम्हाला कर्ज मिळेल, 20% अनुदान मिळेल आणि 10% तुम्हाला जो काय आहे तो म्हणजेच 10,000 रुपये तुम्हाला इथे भरावे लागणार. असं आपण हे करूया, म्हणजे काय एक अनुमान लावूयात. कर्जाची परतफेड ही 5 वर्ष असेल, म्हणजे 60 महिन्याची असेल. तर जे तुम्हाला 70% कर्ज घ्याल तुम्हाला ते तुम्हाला 60 महिन्यात फेडायचं आहे. योजनेचा लाभार्थी राज्यातील गरजू मुली व महिला, म्हणजे याच्यामध्ये कोणती जात नाही आहे किंवा कोणतं काही असं काही दिलं नाही आहे, ज्यांना गरज आहे त्यामध्ये हे पात्र आहेत. पात्रता यामध्ये काय आहे आता आपण थोडक्यात बघूया की लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. अर्जदाराचे वय 18 ते 35 दरम्यान असणे अनिवार्य आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न किमान 3 लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थ्याकडे वाहन चालवण्याचा परवाना असणं आवश्यक राहील. मित्रांनो, विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यगृहामधील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षगृह, बालगृहातील आजी माजी प्रवेशित यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा प्राधान्य देण्यात येईल. मित्रांनो, सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणं आवश्यक आहे. तर यासाठी कागदपत्र काय, तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, कुटुंब प्रमाणाचा उत्पन्नाचा दाखला, बँक खाते, पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, त्यानंतर मतदार ओळखपत्र म्हणजे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, रेशन कार्ड, चालन प्रमाण म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स, सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार असल्याचे हमीपत्र आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र, हे सगळे तुम्हाला कागदपत्र जोडावे लागणार आहेत. लाभार्थीची निवड जी मित्रांनो आहे ती शासनाकडूनच होणार आहे पूर्णपणे. जे काही आपली लॉटरी पद्धत चालणार आहे त्या लॉटरी पद्धतीनुसार ज्याही महिलांचा अर्ज जो आहे तो लवकर जाईल किंवा आपण म्हणू शकतो की ज्यांचा परफेक्ट अर्ज जाईल त्यांची इथे निवड होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा पूर्णपणे हा GR आहे ई रिक्षाचा. त्यामध्ये नियंत्रण अधिकारीचं पाहिलं म्हणजेच ई रिक्षाची स्पेसिफिकेशन प्राईज आपण पाहिली तर कमाल 4 लाख रुपये मिनिमम प्राईज आहे. त्यानंतर मोटर कॅपॅसिटी 10 HPची आहे. मायलेज जर पाहिलं तर किमान 110 किलोमीटर एका चार्जमध्ये चालते आणि 3+1 सीटर म्हणजे पुढे ड्रायव्हर एक आणि मागे 3 पॅसेंजर असं आपण म्हणू शकतो ही सीटर आहे. तर ई रिक्षा खरेदी करण्याची कार्यप्रणाली काय आहे मित्रांनो, तर तुम्हाला शासनाच्या प्रचलित धोरणास अनुसरून विहित कार्यपद्धतीचा वापर करून एजन्सी कंपनीकडे निवड आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या शासनाच्या मान्यता केले येईल मित्रांनो. तर यामध्ये कार्यपद्धतीसुद्धा दिलेल्या आहेत, म्हणजेच काय काय करायचं आपल्याला, काय नाही करायचं, सगळ्या गोष्टी तुम्हाला कसं करायचं आहे, 70% कर्ज कसं मिळणार आहे, त्याच्यानंतर 20% रक्कम कशी भरायची, याबद्दल हा सविस्तर पूर्णपणे हा GR आहे. हा GR जर तुम्हाला पाहिजे असेल तर सिम्पल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेले या योजनेची पूर्णपणे माहिती मराठीतून दिली आहे.
तर अटी व शर्ती काय आहे? तर सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिला एकदाच लाभ घेता येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात आलेल्या ई रिक्षा योजनेचा लाभ घेतलेला नसावा. सदर लाभार्थी महिला कर्जबाजारी नसावी. कर्जफेडीची संपूर्ण जबाबदारी लाभार्थी महिलेची राहील मित्रांनो.